Maratha समाजाला दहा टक्के आरक्षणाची घोषणा झाली. एस ई बी सी मधून मराठ्यांना दहा टक्के आरक्षण देण्यात आलंय. पण EWS आणि कुणबींचं काय? मराठा आरक्षणाचा प्रश्न आज अखेर सुटला. फडणवीस आणि शिंदेंनी गुलाल उधळला. मराठ्यांना आज दिलेलं आरक्षण कोर्टातही टिकेल असा विश्वास सरकारनं व्यक्त केला आहे. पण आता प्रश्न आहे तो EWS आणि कुणबी आरक्षणाचं काय होणार? कारण काही मराठे EWS आरक्षण घेत आहेत, काही मराठ्यांनी कुणबी प्रमाणपत्र घेतली आहेत. त्यामुळे त्यांच्या मनात प्रश्न असेल की या आरक्षणाचं काय? आज दिलेल्या आरक्षणाचा त्याच्यावर काही परिणाम होईल का? EWS हे ओपन कॅटेगरीमधल्या आर्थिकरित्या कमजोरांसाठी असलेलं आरक्षण आहे. आर्थिक परिस्थिती हलाखीची असलेल्या ओपन कॅटेगरीतल्या जनतेसाठी हे दहा टक्के आरक्षण देण्यात आलंय. घटना दुरुस्ती करून हे आरक्षण देण्यात आलं होतं. न्यायालयानं या आरक्षणाला मान्यता दिली आहे, त्यामुळे या आरक्षणावर आजच्या निर्णयाचा काहीही परिणाम होणार नाही. मात्र एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे आरक्षण खुल्या प्रवर्गासाठी आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे यापुढे दोन वेगवेगळी आरक्षणं घेता येणार नाही. कुणबी जात प्रमाणपत्र असलेल्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळत आहे. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना नियमाप्रमाणे ओबीसी मधून आरक्षण मिळत राहणार आहे. त्यामुळे आज दिलेल्या आरक्षणाचा कुणबी आरक्षणाशी काहीही संबंध नाही. कुठलं आरक्षण घ्यायचं, कुठलं आरक्षण आपल्यासाठी योग्य याचा निर्णय ज्याचा त्याला घ्यायचा आहे. आज सरकारनं दिलेलं आरक्षण, EWS आरक्षण आणि कुणबी हे तिन्ही वेगवेगळे आहेत. ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.